नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वामी म्हणतात चुकूनही या दिशेला ठेवू नका तुळस, अन्यथा होतात वाईट परिणाम. मित्रांनो, स्वामी म्हणतात चुकूनही या ठिकाणी या दिशेला तुळस ठेवू नका, नाहीतर याचे वाईट परिणाम आपल्यावर, आपल्या घरावर होतात. मित्रांनो, भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस ही फक्त एक रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. आणि मित्रांनो, तुळस घरात ठेवणं शुभ असतं, त्यामुळे घरात शांतता आणि आनंदी वातावरण असते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीत लावली जाते. घरातल्या तुळशीच्या रोपांची काळजी घ्यावी. तुळशीला दररोज पाणी घालावं. ती सुकली असेल तर लगेच काढून टाकावी आणि नवीन रोप लावावे. सुकलेली तुळस घरात ठेवू नये असं म्हणतात. मित्रांनो, घरामध्ये किंवा अंगणात तुळशीचे झाड असावं असं म्हटलं जातं. मित्रांनो, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्येही असं सांगितलेलं आहे की तुळशीचे झाड घरात असल्याने घरात सकारात्मकता येत असते. पश्चिम दिशा, उत्तर दिशा किंवा ईशान्य दिशेला तुळस ठेवावी. पूर्व दिशेला तुळस अजिबात ठेवू नये असं मानलं जातं. तसंच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि घराच्या छतावर ठेवल्याने दोष लागतो आणि फायद्याऐवजी आपले नुकसान व्हायला लागते. त्यामुळे तुळस ही योग्य ठिकाणी ठेवायची. आता योग्य ठिकाण म्हणजे पश्चिम दिशा, उत्तर दिशा किंवा ईशान्य दिशा या दिशेमध्ये तुम्ही तुळस ठेवू शकतात. आणि मित्रांनो, तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे परिवाराचे आरोग्य चांगलं राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत. कोणत्याही आजारावर तुळस हा रामबाण उपाय मानला जातो. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळस खूप प्रभावी असते आणि त्यामुळे तुळस तुमच्या घरात तुम्ही योग्य दिशेला ठेवावी आणि योग्य दिशेला ठेवली नसेल तर आजच तिची योग्य दिशा तुम्ही निवडून त्या दिशेला तुळस ठेवू शकतात. मित्रांनो, तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे पहा आणि चुकीच्या ठिकाणी ठेवली असेल तर आत्ताच त्या तुळशीची जागा तुम्ही बदलून घ्या. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार तुळस घरामधील सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे परिवाराचं आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत. कोणत्याही आजारावर तुळस हा रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीही तुळस खूप प्रभावी आहे. सर्दी खोकला पळवण्यासाठीही तुळशीचा वापर केला जातो.
कोरोना झाल्यावरही तुळशीची पाने खाण्याचा सल्ला देण्यात आला. याचबरोबर तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व आहे. वारकरी संप्रदायात तुळशीला महत्त्वाचं स्थान आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माळा घालतात. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.